मिनटं झाले.
हां,
हे कुठे गेलं?
अक्षता तोंडलीची भाजी करत आहे. त्याचं हे त्याच्यामध्ये काय काय घालायचं ते बघूया.
मोहरी आधी घालायची.
हे तोंडली आहे, हे खोबरं आहे, ही कोथिंबीर आहे. आता ती तिने फोडणी केली आहे.
फोडणी.
फोडणीमध्ये तिने
तेल उकळू द्यायचं.
फोडणीमध्ये मोहरी घातली आहे. मग चांगला गरम झालं की मोहरी घालायची. ती चांगली तडतडली की त्याच्यामध्ये हिंग आणि हळद घालायचा. तू ते घालताना दिसलं पाहिजे अक्षता.
हो.
मग हे माझं हे सगळं बोलणं याच्यामध्ये रेकॉर्ड होत आहे.
आता थोडीशी मोहरी टाकली त्यामुळे कळणार किती गरम झालं.
नाही, मोहरी
आता तडतडलं की मोहरी घालायची पटकन.
मोहरी घालाय
पटकन.
मोहरी तडतडू दे, अजून चांगली तडतडू दे मोहरी.
हिंग.
मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये हिंग हिंग घालायचा अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद घालायची.
हिंग.
आता त्याच्यावर
मग भाजी घालायची.
भाजी, तोंडलीची भाजी घालायची. हात वरनं घे, भाजेल. सगळी तोंडलीची भाजी घातलेली आहे. आता ते गॅस मंद करून त्याच्यावर झाकण ठेवायचं. चमच्याने हलवाय हलव.
आमच्याने हलवते मग भाजी. म्हणजे मसाला सगळा लागेल.
मसाला कुठे घातला आहे?
मसाला फोडणी.
गॅस बारीक गॅस बारीक करून त्याच्यावर
आता याच्या
पहिलं शिजून सगळं झालं ना की नंतर हळू शिजण्यासाठी.
आता त्याच्यावर झाकण ठेव.
झाकण ठेवायचं.
आणि भाजी चांगली एक पा एक पाच मिनटं भाजी शिजू द्यायची.
आता आम्ही साईड बाय साईड साईड बाय साईड आमटी बनवतो. आमटी घ्यायची हवी तेवढी.
आमटीचं वरण तिने ग ग घुसळून ठेवलेलं आहे.
ह्याच्यावर
जेवढी आमटी बनवायची तेवढं वरण घेतलेलं आहे आणि वा त्याच्यामध्ये आता पहिलं मीठ घालायचं आहे.
आता त्यात मसाले घाल,
मीठ पहिलं मीठ मीठ घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं.
श्री स्वामी समर्थ महाराज जय. ओम राम समर्थ राम ओम राम श्री समर्थ राम
घाल थोडंसं थोडंसं घाल.
ओम राम श्री समर्थ राम ओम राम श्री समर्थ राम ओम राम ओम राम श्री समर्थ राम ओम राम श्री समर्थ राम ओम राम श्री समर्थ राम
त्याच्यानंतर गूळ घालायचा, चवीनुसार गूळ
ओम राम श्री समर्थ राम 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 ओम राम श्री समर्थ राम
थोडंसं गूळ घालायचं.
ओम राम ओम राम श्री समर्थ राम
चवीनुसार गूळ घालायचा. हात खाली घे ना, तू दिसत नाही आहे.
ओम राम श्री समर्थ राम ओम राम श्री समर्थ राम ओम राम श्री समर्थ राम ओम राम श्री समर्थ राम
आता ह्याच्यात
आता तिख आता तिखट.
ओम राम समर्थ राम ओम राम श्री समर्थ राम.
कैरी,
आज त्याच्यामध्ये आमसुलाच्या बदली
आमसुलाऐवजी कैरी घालतो.
सध्या कैरीचे सीझन आहे, त्यामुळे कैरी घातली आहे.
श्री
आता तिखट
आता तिखट
तिखट
तिखट खूप तिखट आहे, त्यामुळे थोडंसं घालतो.
आता धणे जिऱ्याचा मसाला,
श्री गणेशाय नमः.
आता काळा मसाला,
काळा मसाला.
अति घालू नको, थोडंसं थोडंसं.
इति स्नान संकटनाशम श्री गणपती श्री गजानन
आता गॅसवर ठेव. आता गॅसवर ठेवून
श्री
आता फोडणी करायची.
त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर घालायची.
रवि रवि आत्मानसिद्धं रवि
थोडं खोबरं.
श्री गजानन महाराज की जय. श्री लक्ष्मी नरसिंह देवाय उग्रवीरं
आता
हे आधी बघ, हे ठेव आधी वरती, आधी हे बघ, भाजी बघ मधनं, ते ते नंतर लाव, आधी भाजी बघ.
महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं मृत्यु नमाम्यहं. उग्रवीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं मृत्यु नमाम्यहं.
मधनंच एकदा भाजी हलव हलवायची, झाली आहे की नाही बघायची.
मुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं मृत्यु नमाम्यहं. उग्रवीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्यु नमाम्यहं.
भाजी झाली, हिरवीशी आहे थोडी
उग्रवीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं मृत्यु नमाम्यहं.
ह्या बाजूने पण घे. हां हां ठीक आहे. परत आणखीन एक दोन मिनटं भाजी शिजायला ठेवली, झाकण ठेवलं त्याच्यावर.
भाजी.
परत आमटीकडे आली.
आमटी.
आता आ आम
आता फोडणी द्यायची आमटीला.
आता आमटीला फोडणी देत आहे.
ते उरलेलं तेल वापरून टाकता येईल. थोडंसं तेल घ्यायचं.
ई केवढं सगळं तेल.
आता मोहरी करायची.
थांब जरा, लगेच मोहरी नको टाकू, थांब ना. अरे
मोहरीने मी हळद तापलं की नाही म्हणून
नाही, ते बघायला मोहरी नाही घालायची, जरा दोन मिनटं तापू दे, आपोआप मोहरी टाकायची. टाक आता मोहरी व्यवस्थित भरून टाक. टाक अजून थोडी, टाक अजून थोडी.
लक्षात ठेवा हे कसे करायचे.
आता ही मोहरी बंद केली. आता ही
पूर्ण घाल, पूर्ण घाल. हां,
आता परत लावायचं.
आणि त्याला एक चांगली उकळी द्यायची आणि मग गॅस बंद करायचा. आता हे भाजी
आता भाजी.
असं का त्यांनी गॅ गॅस पेटू शकतो.
मला नाही समजत.
छोटंच हे घे मग, ते दाबून बघ म्हणजे कळेल की हे झाली आहे की नाही. झाली आहे.
थोडी झाली.
हे बघ ना, झाली आहे. घाल मसाले घाल.
मीठ, साखर, मीठ, गूळ.
पहिलं पहिलं मसाले सगळे,
हे गोडा संपला.
तिखट तिखट धणे जिरा मसाला आणि गोडा मसाला, तिन्ही मसाले.
संपला गोडा मसाला.
चहा
हो,
पटकन.
आता गोड आणि
खूप मीठ मीठ घाल, गूळ घाल.
गूळ. गोडाला गूळ घालायचा थोडा.
मीठ कुठं? व्हेरी गुड आहे.
खोबरं आणि कोथिंबीर घाल.
अरे जवळ घेऊ नको, त्याला काहीतरी बाधा होईल हो.
हो.
खोबरं आणि कोथिंबीर.
कुठे?
ते काय खोबरं कोथिंबीर.
तो महाग हाय आणि तुम्ही एकदम जवळ जाताय तिथे बाजू. असं करू नको.
झाली भाजी. आणि अशा प्रकारे भाजी आणि आमटी दोन्ही झालेली आहेत.
घे.